पिसाळलेल्या माकडाच्या हल्ल्यात एका मादी माकडाचा मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना घडली आहे. इतकंच नाही तर याच माकडाने एका तरुणावरही हल्ला केल्याने परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. या घटनेनंतर ग्रामस्थांनी तत्काळ या पिसाळलेल्या माकडाचा बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. ही घटना आहे अमरावती जिल्ह्यातील भातकुली तालुक्यातील वाठोडा शुक्लेश्वर गावाची. अकरा जुलै रोजी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास येथे एका पिसाळलेल्या माकडाने हाहाकार माजवलाय. या माकडाने केलेल्या हल्ल्यात एका मादी माकडाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. मादी माकडाचा मृत्यू झाल्यानंतर तिच्या बछड्याने तिला उठवण्यासाठी केलेले अथक प्रयत्न उपस्थितांचे हृदय पिळून टाकणारे होते. हा हृदयद्रावक प्रसंग पाहण्याकरिता नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. या पिसाळलेल्या माकडाने केवळ मादी माकडावरच नाही तर एका तरुण मुलावरही हल्ला केलाय. या घटनेमुळे गावामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. ग्रामस्थांनी तातडीने या पिसाळलेल्या माकडाचा बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. ग्रामपंचायत सरपंच मोहम्मद रिजवान यांनी या मागणीचे निवेदन दिले आहे. या घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे अधिकारी तातडीने घटनास्थळी दाखल झालेत. त्यांनी जखमी अवस्थेतील बछड्याला उपचाराकरिता नेण्याकरिता रेस्क्यू पथकाशी संपर्क साधला. मात्र सुरुवातीला रेस्क्यू पथकाने येण्यास टाळाटाळ केली. ही बाब वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचताच त्यांनी तातडीने सूत्रे फिरवली. त्यानंतर रेस्क्यू पथकाचे अधिकारी घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी जखमी बछड्याला पुढील उपचारांसाठी ताब्यात घेतले. मृत पावलेल्या मादी माकडावर यावेळी अंत्यसंस्कारही करण्यात आले. यावेळी वनविभागाच्या वरिष्ठ अधिकारी वर्षा हरणे, रेस्क्यू टीमचे अधिकारी मंगेश धंदर, वनरक्षक फिरोज खान, तालुका वनरक्षक वहाणे, वैशाली स्वरूप आटणे राठोड, वनमजूर विलास पंडित, पोलीस पाटील, सरपंच मोहम्मद रिजवान यांच्यासह मोठ्या संख्येने गावकरी उपस्थित होते. या घटनेमुळे गावातील नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण असून पिसाळलेल्या माकडाचा त्वरित बंदोबस्त करण्याची त्यांची मागणी आहे. वाठोडा शुक्लेश्वर येथे पिसाळलेल्या माकडाच्या हल्ल्याने एक दुर्दैवी घटना घडली आहे. जखमी बछड्याला योग्य उपचार मिळावा आणि त्यासोबतच पिसाळलेल्या माकडाचा तातडीने बंदोबस्त व्हावा, जेणेकरून भविष्यात अशा घटनांना आळा बसेल.